प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाच्या असलेल्या लग्नाच्या रिसेप्शनमध्ये एका जोडप्याला अनुपस्थित राहावे लागल्याने एक अत्यंत अनपेक्षित घटना कर्नाटकमधील हुबळी येथे घडली आहे. इंडिगो एअरलाइन्सच्या उड्डाणांच्या वारंवार रद्द झाल्यामुळे वधूवर त्यांच्याच रिसेप्शन सोहळ्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित राहिले. भुवनेश्वर येथील संगमा दास आणि हुबळी येथील मेधा क्षीरसागर यांचे लग्न तेवीस नोव्हेंबर रोजी झाले होते आणि तीन डिसेंबर रोजी हुबळी येथील गुजरात भवनमध्ये रिसेप्शन आयोजित करण्यात आले होते. वधूवरांनी भुवनेश्वर ते बंगळुरू आणि नंतर हुबळी अशी तिकिटे बुक केली होती, पण दोन डिसेंबरच्या सकाळपासून त्यांचे विमान वारंवार विलंबाने सुरू झाल्याने ते विमानतळावर अडकले. अखेर तीन डिसेंबर रोजी त्यांचे विमान रद्द करण्यात आले. सर्व तयारी पूर्ण झाली असल्याने वधूवरांच्या जागी त्यांचे आई वडील विधीसाठी बसले, तर नवरदेव नवरी पूर्ण तयार होऊन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून स्क्रीनवर हजर झाले आणि त्यांनी पाहुण्यांची हात जोडून माफी मागितली. इंडिगोने देशभरात फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन नियमांच्या अंमलबजावणीतील त्रुटी आणि पायलटच्या कमतरतेमुळे शेकडो उड्डाणे रद्द केली आहेत. कंपनीने दहा फेब्रुवारीपर्यंत विमान वाहतूक स्थिर होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे, पण आठ डिसेंबरपर्यंत आणखी उड्डाणे रद्द होण्याची शक्यता आहे. या गोंधळामुळे हजारो प्रवाशांना त्रासाला सामोरे जावे लागले आहे. Bureau report, Karnataka.